गिरीष महाजन, तुम्ही म्हणतात शिवसेना जमीनदोस्त होणार. अहो, जो भाजप पक्ष आयारामांवर टिकून आहे, उद्या सत्ता गेल्यानंतर कोणाचा पक्ष जमीनदोस्त होईल हे तुम्हाला तेव्हा कळेलच. पण तुम्ही शिवसेनेची चिंता करू नका. आठवतं का, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक खासदार जरी निवडून आला तरी मी राजकारण सोडेल अशी तुम्ही वल्गना केली होती. नऊ खासदार निवडून आले होते. बोललेलं जे तुम्ही आहेत ते विसरला का? दलालांनी शिवसेनेवर बोलू नये. तुमचे एकशे पस्तीस प्लस आमदार निवडून आले, पालकमंत्री जाहीर केलेलं माघार घ्यावी लागते. इतका लाचारपणा तुमच्यात आलेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचा पक्षाचे लोक आयात करून उभा राहिलेला तुमचा पक्ष आणि तुम्ही शिवसेनेवर बोलता का? शिवसेना ही शून्यातून निर्माण झालेली आहे. चाळीस आमदार खासदार फोडले तरी काही फरक पडला नाही. आजही शिवसेना त्या थाटात उभी आहे. आणि शिवसेनेचे खासदार आमदार असो नसो त्याच्यावर हा पक्ष नाहीये. जनसामान्यांच्या पाठिंब्यावर आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी म्हणजे शिवसेना आहे. तो विचार कधीच संपू शकणार नाही, हे तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो. त्यामुळे दलालाने दलालाचं काम करावं. तुर्तास एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.